लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, सख्या रे गाव तुझे माहित नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, सख्या रे गाव तुझे माहित नाही रे. आठवण छळते रात्रंदिनही मजला तुझी रे, आठवण छळते रात्रंदिनही मजला तुझी रे. दिल्या घेतल्या वचनांना तू विसरला का रे, दिल्या घेतल्या वचनांना तू विसरला का रे. दाटून आले ढग सारे, सख्या रे गाव तुझे माहित नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, सख्या रे गाव तुझे माहित नाही रे. साठवण करते सुख दुःखाची काळीज पेटीत रे, साठवण करते सुख दुःखाची काळीज पेटीत रे. प्रेम रुकार देताना तू थबकला का रे, प्रेम रुकार देताना तू थबकला का रे. वाटून गेले सुख सारे, सख्या रे गाव तुझे माहित नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, सख्या रे गाव तुझे माहित नाही रे. गोठवण करते सुख स्वप्नांची पापण्यांच्या ओटीत रे, गोठवण करते सुख स्वप्नांची पापण्यांच्या ओटीत रे. घट्ट मिठीत घेताना तू संकोचला का रे, घट्ट मिठीत घेताना तू संकोचला का रे. गोठून गेले स्वप्न सारे, सख्या रे गाव तुझे माहित नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, सख्या रे गाव तुझे माहित नाही रे. शेवटच्या चार ओळी. वाट पाहून थकले डोळे विनवणी करते रे, वाट पाहून थकले डोळे विनवणी करते रे. श्वास थांबताना तरी तू भेटशील का रे, श्वास थांबताना तरी तू भेटशील का रे. विटून गेले जीवन सारे, सख्या रे गाव तुझे माहित नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, सख्या रे गाव तुझे माहित नाही रे. धन्यवाद.
अ, स्मृती भालसिंग मॅडम, घोडेश्वरी माध्यमिक अ, उच्च माध्यमिक विद्यालय, घोडेगाव. अ, त्यांचा स्वतःचा कविता संग्रह प्रसिद्ध आहे सी ए टी. मी साळुंके सरांना विनंती करतो, त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.